घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. राष्ट्रीय मूल निवासी कर्मचारी संघ अंतर्गत प्रोटान शिक्षक संघटनेच्या वतीने प्रोटान शिक्षक संघटना प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी विंग जिल्हा सोलापूरतर्फे शिक्षण उपसंचालक पुणे यांच्या कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू. संघटनेचे पदाधिकारी यांनी आमरण उपोषणाचे रूपरेषा माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. याविषयी साथ मराठी न्यूजने घेतलेला खास वृत्तांत आपल्यासाठी.
नमस्कार, माझे नाव माधुरी रमेश दुपकेवार. मी पण या उपोषणाचा एक भाग आहे, एक सदस्य आहे आणि आमच्यावरती गेले दोन तीन वर्षापासून असाच अन्याय होत आहे. त्यामुळे आम्ही प्रोटान शिक्षक संघटनेच्या अंतर्गत आज उपोषणाला बसलेलो आहोत. आम्हाला माननीय उच्च न्यायालयाकडून तात्काळ ज्या शिक्षण सेवकाची मान्यता देण्यात यावी असा उच्च माननीय न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा सोलापूरचे शिक्षणाधिकारी जे आहेत सचिन जगताप सर यांच्याकडून टाळाटाळ केली जात आहे. याची विचारणा करण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे गेलो असता आम्हाला आज क्लार्क जे आहेत ते रजेवर आहेत. त्यानंतर परत गेलो तर सांगितलं की जे उपशिक्षणाधिकारी आहेत ते सुद्धा रजेवर आहेत. तर मग अशी उडवाउडवीची उत्तरं त्यांच्याकडनं आम्हाला देण्यात येत आहेत. त्यामुळे कुठलंही समाधानकारक उत्तर आम्हाला आत्तापर्यंत त्यांच्याकडून मिळालेलं नाही आहे. त्यामुळे शेवटी नाविलाजास्तव आम्हाला पुणे येथे उपोषणाला बसावं लागलं आहे.
या ठिकाणी राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ अंतर्गत प्रोटान शिक्षक संघटना सोलापूरच्या वतीनं शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे विभाग पुणे यांच्या समोर प्रलंबित मागण्याच्या प्रश्नाच्या अनुषंगाने आमरण उपोषण संघटनेच्या वतीनं आम्ही आज सुरू करण्यात आलेलं आहे. संघटनेच्या वतीनं सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी माननीय उपसंचालक पुणे विभाग पुणे यांना आम्ही रितसर निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनाची प्रत शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांना देखील दिलेली होती. त्या निवेदनाची प्रत संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांना देखील दिलेली होती. या दोन्ही अधिकाऱ्यांनी शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांना या प्रश्नावर तात्काळ कारवाई करावी म्हणून असे लेखी आदेश दिलेले आहेत. असं असताना दरम्यानच्या कालखंडामध्ये हे प्रश्न निकालात निघाले नाहीत. आम्ही पंधरा मे पासून या प्रश्नाला तोडगा काढण्यासाठी आमरण उपोषणाचं आयोजन केलेलं होतं. पंधरा मे रोजी बंड गार्डन पोलीस स्टेशनने आम्हाला परवानगी नाकारली होती. कारण होतं की लोकसभेच्या निवडणूक आहे, आचारसंहिता आहे. कायद्याचं पालन करून आम्ही ते उपोषण तात्पुरत्या स्वरूपामध्ये स्थगित केलं होतं.
त्या दरम्यान आम्ही पाठपुरावा करण्यासाठी डेप्युटी डायरेक्टर राजेंद्र आहिरे साहेब यांना आम्ही तीन चार वेळा निवेदनं दिली, त्यांच्याशी समक्ष येऊन चर्चा केली, पण त्यांनी करतो करतो याच्या पलीकडं काहीच केलेलं नाही. नाईलाज असतो संघटनेने प्रलंबित प्रश्नाच्या अनुषंगाने दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी आम्ही त्यांना लेखी निवेदन दिलं, जर तुम्ही आमच्या प्रलंबित प्रश्न सोडवणार नसाल तर येत्या आठ जुलैपासून आपल्या कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल. या कार्यालयाकडे प्रलंबित असणारे आमचे पाच शालार्थ आयडीचे प्रकरण आहेत की जे कायद्याने त्या सर्व कर्मचाऱ्यांना रीतसर मान्यता दिलेल्या आहेत. रीतसर मान्यता दिलेल्या आहेत का नाहीत हे पाहण्याचं काम फक्त उपसंचालक यांचं आहे. कोण तर सोम्या गोम्या त्या प्रकरणावर तक्रार करतो आणि त्याच्यावर त्रुटी काढायचं, त्या प्रकरणाच्या फायली पेंडिंग ठेवायचं आणि जाणून बुजून या फायली या कार्यालयाकडे गेली वर्षभरापासून या कर्मचाऱ्यांना शालार्थ आयडी मिळत नाही. आम्ही त्यांना विनंती केली की हे चुकीचं तुमच्या कार्यालय काम करत आहे, कोण तर तक्रार करताना फायली अडवता, हे कायद्याला आणि नियमाला धरून नाही आहे. तरी देखील ते कार्यालय आमच्या पाच कर्मचाऱ्यांना शालार्थ आयडी देण्यापासून वंचित ठेवत आहे. गेली पाच सहा वर्षापासून हे कर्मचारी फुकट उपाशीपोटी शाळेमध्ये काम करत आहेत. आज त्यांच्या कुटुंबाची हेळसांड होत आहे, आर्थिक परिस्थिती त्यांची भा भागवता येत नाही, शिक्षणाचा खर्च त्यांना भागवता येत नाही, शाळा त्यांच्या लांब असल्या कारणाने त्यांना आर्थिक बोजा त्यांच्यावर पडतोय. तर या माध्यमातून त्यांनी तात्काळ आम्हाला या शालार्थ आयडी द्याव्यात अशी विनंती करतो. त्याचबरोबर आमच्या दुसऱ्या महिला ज्या आहेत त्यांना अध्यापक विद्यालयामध्ये अनुकंपा तत्वावर न्यायालयाने त्यांना आदेश दिला की यांना तात्काळ मान्यता द्या म्हणून. अध्यापक विद्यालयाच्या मान्यता देण्याचं काम उपसंचालकांचं आहे, ते त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं काम करत नाहीत. न्यायालयाचा कंटेम ऑफ कोर्ट करण्याचं काम देखील हे कार्यालय करतं. अशा लिखित स्वरूपाच्या मागण्या दिलेल्या असताना कर्मचाऱ्यांना हे कार्यालय न्याय देत नाही. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी माध्यमिकचे सचिन जगताप यांच्याकडे तीन महिलांच्या शिक्षण उपसंचालकांनी पत्र दिले, न्यायालयाने त्यांना मान्यता द्या म्हणून आदेश दिलेले असताना शिक्षण अधिकारी माननीय सचिन जगताप साहेब त्या शिक्षण अधिकाऱ्याच्या कार्यालयामधून त्या फायली काढायला तयार नाहीत. तिथल्या ज्या उपशिक्षण अधिकारी आहेत स्वाती आवेले, त्या जाणून बुजून त्या फायली आमच्या त्या ठिकाणी अडवणूक करण्याचं काम करतात. त्यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्याच्या अंतर्गत कारवाई झाली पाहिजे अशी देखील आम्ही मागणी केलेली आहे. या चार न्यायालयाच्या मागण्या देखील त्यांनी आमच्या तात्काळ द्याव्यात, पाच शालार्थ आयडी द्यावेत. त्याचबरोबर आमच्या संघटनेचे सचिव आहे जिल्हा सचिव सैफुद्दीन काजी हे मुख्याध्यापक म्हणून अक्कलकोट या ठिकाणी काम करत आहेत. त्यांचा शिक्षण अधिकाऱ्यांनी गेली सात महिन्यापासून पाच पगार रोखून ठेवलेला आहे. तो पगार बेकायदेशीर रोखलेला आहे. शिक्षण अधिकाऱ्याला कोणाचाही पगार रोखण्याचा कायद्याने अधिकार नाही आहे, तरी देखील आम्ही त्यांना विनंती केली पण त्यांचा पगार ते काढायला तयार नाही. त्याचबरोबर बेकायदेशीर बदल्या करणं महाराष्ट्र राज्य खाजगी शाळा सेवा शर्ती एकोणीसशे नियमावलीमध्ये एखाद्या कर्मचाऱ्याची बदली करण्याचा अधिकार शिक्षण अधिकाऱ्याला कोणत्याही कायद्याने दिलेला नाही आहे. परंतु शिक्षण अधिकारी सचिन जगताप हे दबावाखाली येऊन त्या शाळेतल्या उर्दू हायस्कूलच्या बदल्या मुख्याध्यापकाच्या करतात आणि मुख्याध्यापक कार्यरत असताना त्या ठिकाणी असणारा सेवाज्येष्ठ शिक्षकाला सहीचे अधिकार देतात.